म्हसवड येथील रेणुका मंदिरामध्ये रेणुका उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामुळे या दिवशी रेणुका देवीची यात्रा भरते. म्हसवड येथे श्री रेणुका देवीचं मोठं मंदिर असून म्हसवड येथील जवळच असणाऱ्या मान नदीच्या तीरावर हे मंदिर असून या मंदिरामध्ये दरवर्षी विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. इथं पारंपरिक पद्धतीने देवीचा होम आयोजित केला जातो. ह्या होमामधून देवीचे पुजारी चालत जात असतात. देवीचे पुजारी राघू बाबा पुजारी हे ह्या होमातून चालत जातात. हा पाच दिवस उत्सव चालतो. काल त्याचं नैवेद्य झाला आणि आज होम झालेला आहे आणि म्हसवड शहरातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आलेली होती. या पालखी मिरवणुकीमध्ये अनेक भाविक सहभागी झालेले होते.